अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीससाठी अंकमालेचे हे या प्रकारचे प्रश्न किंवा या टाईपमध्ये प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. बघा, आपण याचं स्पष्टीकरण बघतोय. भाग एक अंकमाला प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल. बघा, याच्यामध्ये या सगळ्या जर पहिला प्रश्न पाहिला तर फरक वगैरे काढत बसण्यापेक्षा अगोदर तुम्ही प्रश्नाचं निरीक्षण करा, काय येतं याच्यामध्ये, व्यवस्थितपणे ऑब्झर्वेशन करायचं आपल्याला आणि मगच तुम्हाला सोडवायचं आहे. आता बघा, ही त्रिकोणी संख्या दिसते तुम्हाला सगळ्यांना. आता त्रिकोणी संख्या सगळ्यांच्या पाठ आहेत, एक, तीन, सहा, दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस, छत छत्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, त्याच्यानंतर सहासष्ट, अठ्ठ्याहत्तर आणि एक्क्याण्णव. आता बघा, लगेच तुम्हाला कळलं की एक वगळले, लक्षात, पुन्हा एक वगळले. मग आता पंधरा पंधरा हे आहे, एक वगळा अठ्ठावीस, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे तुम तुम्हाला लक्षात घ्या, दोन, पाच, नऊ, एकोणीस आणि सदोतीस. आता सगळ्यांच्या लक्षात येईल, लक्षात लगेच तुमच्या लक्षात यायला पाहिजे. आता या ठिकाणी काय केलंय आपण बघायचं, फरक बघा, याच्यामध्ये फरक बघा किंवा वर्ग घनसंख्या आहेत का बघा आणि उत्तर काढण्याचा प्रयत्न करा सगळ्यांनी. आता या ठिकाणी जर आपण बघायला गेलं, यांचा आपण फरक बघूया कसा येतो तो. बघा, आपण हे गणित सोडूया आता. याच्यामध्ये बघा, आता हे दोन गुणुले दोन करू आपण, बे दोन्ही चार अधिक एक पाच, पाच दोन्ही दहा वजा एक नऊ, नऊ दोन्ही अठरा अधिक एक एकोणीस, परत एकोणीस दोन्ही अडोतीस वजा एक करा सदोतीस. आता अधिक एकचा नंबर येते बरं का, सदोतीस दोन्ही करा, बेसते चौदा, बेत्रिक सहा आणि एक सात, अधिक एक करा पंच्याहत्तर, पर्याय क्रमांक दोन आला. बघा, अधिक एक वजा एक दुप्पट करून कसं केलं हा फॉर्म्युला लक्षात घ्या. परत या ठिकाणी ह्या सगळ्या वर्गसंख्या दिसत आहेत, एकचा, तीनचा, पाचचा, सातचा, या ठिकाणी नऊचा आला पाहिजे, लक्षात घ्या. हा लक्षात, म्हणजे विषम संख्येचे क्रमशः वर्ग घेतलेत. खूप सोपं. चला आपण तिसरा प्रश्न झाला आपला, आता चौथा प्रश्न आपण सोडवूया, लक्षात घ्या. आता फरक बघूया, हे वर्ग घनसंख्येच्या जवळच्या संख्या सगळ्याच काही दिसत नाही त्या. आपण काय करू, फरक बघूया. तीनशे पंचवीस दोनशे एकोणसाठमध्ये फरक कितीचा येते बघू आपण. बघा, पंधरातून नऊ गेलं सहा, बारातून सहा गेलं सहा, शून्य, सहासष्ट आला. आता ह्या दोघातला फरक बघूया आपण. दोनशे दोनशे चार गेलं पंचावन्न आलं. शक्यतो फरक असं येतोय असं दिसतंय आपल्याला. या ठिकाणी अकरा वजा करूया, उतरता क्रम आहे, पर्याय क्रमांक एक. समजलं सगळ्यांना? आता हे गणित आपण सोडूया. गणित सोपं आहे बघा, कारण बघितलं बघा कळतं तुम्हाला. चारी त्रिकोण बारा, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस त्रिक एकशे आठ, एकशे आठ त्रिक करा, तीन आठ चोवीस, तीन दोन्ही सहा, तीन शून्य शून्य दोन, तीन एक तीन, तीनशे चोवीस, पर्याय क्रमांक चार. बघा अशा पद्धतीनं टेस्ट भाग एक अंकमाला प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल या प्रश्नाची उत्तरे आहेत. लक्षात. तसंच या वर्षीची एन एम एचची बॅच एक एप्रिलपासून सुरू होणार आहे दोन हजार सव्वीससाठीची. अगदी चार महिन्यामध्ये सॅट आणि मॅट सगळेच विषय शिकवले जातात. मॅटचे तर प्रत्येक प्रकरणाची शंभरपेक्षा जास्त गणिते शिकवली जातात. अशा पद्धतीनं ते पण अल्प फीमध्ये दररोज दोन तास. पहिल्यापासून तासाला जॉईन असाल तर आपणास खूप उपयोग होईल. एक एप्रिलपासून तास सुरू आहे. फी फक्त तीनशे रुपये राहते, लक्षात घ्या. ओके, अशा पद्धतीनं या प्रश्नाची उत्तर आपण स्पष्टीकरण बघितलेलं आहे. चला आता भाग दोन टेस्टचं बघूया.